दीपक आबा थांबेना, शहाजी बापूंना करमेना, देशमुख बंधूत दिलजमाई होईना. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीत वातावरण अलबेल दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे विधानसभा लढवण्यास मैदानात उतरलेले दिसत आहेत, तर विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील हे देखील मी मैदान सोडलेलं नाहीच्या घोषणा देताना दिसत आहेत. येथील महाविकास आघाडीत देखील तीच परिस्थिती दिसतेय. देशमुख बंधूंमध्ये दिलजमाई होत नसल्यानं कार्यकर्ते मात्र चिंतेत दिसत आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघाची एक विशेष ओळख राहिली आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांनी या ठिकाणाहून इतिहास रचला आणि तब्बल 11 वेळा ते या ठिकाणाहून निवडून आले. 1995च्या निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील यांनी बाजी मारली, तर 2019च्या निवडणुकीत डॉक्टर अनिकेत देशमुख यांना हरवत शहाजीबापू पाटील पुन्हा या ठिकाणाहून आमदारपदी विराजमान झाले. आता पुन्हा एकदा आमदार होण्यासाठी शहाजीबापू पाटील हे प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसत आहेत. त्यांना त्यांच्याच महायुतीतीलच नेत्यांची अडचण होताना मात्र या ठिकाणी दिसते आहे. काय झाडी काय डोंगारच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मतदारसंघाची एक ओळख पुन्हा एकदा ठळक केली. महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ शेकापला सोडण्यात आला असून या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब देशमुख किंवा डॉक्टर अनिकेत देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी गतवेळी आमदार शहाजीबापू यांना पाठिंबा दिल्यानं त्यांचा काठावर विजय झाला होता. मात्र यंदा तशी परिस्थिती राहिलेली दिसत नाहीये. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी जर स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली तर मात्र आमदार शहाजीबापू पाटील यांना ही निवडणूक तारेवरची कसरत करायला लावणारी ठरणार आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी विधानसभा लढण्याच्या दृष्टिकोनातून दौरे सुरू केले असून त्यांच्या दौऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि यामुळेच आमदारकी लढण्यासाठी लोकआग्रह त्यांना वाढताना दिसतोय आणि त्यामुळं अस्वस्थ झालेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी देखील मी मैदान सोडलेलं नाही आणि सोडणार नाही असा इशारा दिलाय. त्यामुळे येथील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शेकापला देशमुख बंधूतीलच वाद नडू शकतो, तर महायुतीला स्वकीयांचाच फटका बसू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.